नमस्कार मित्रांनो, आपण आज नाही का संधिवात म्हणजे काय हे बघणार आहे. कारण सांध्यांचा आजार म्हणजे संधिवात अशी त्याची व्याख्या केली जाऊ शकते. आणि ही बिमारी नाही का सहजासहजी वंश वंश परंपरेनुसार अं, ह्या पिढीतून त्या पिढीमध्ये अं, जास्त प्रमाणात अं, जाते. त्याच्यामध्ये तुम्हाला नाही का आहारामध्ये जर बदल असेल, तुम्हाला जे वात वात पित्त कफ, त्याच्यामध्ये वात पित्त वात जर अं, वाढणारा जर आहार घेतला तर त्यामुळे नाही का तुम्हाला फार मोठ्या प्रमाणात त्याचा त्रास होतो. हिवाळ्यामध्ये प्रचंड प्रमाणात अं, या गोष्टीचा त्रास होतो, कारण की हे हा जे अं, संधिवात आहे याच्यामध्ये नाही का हिवाळ्यामध्ये पूर्ण शरीर नाही का असं आकडलं जातं. मग त्याला असं वाटतं की मग काय करावं आणि काय नाही. मग ह्यासाठी नाही का मग त्यांचे नाही गुडघे सुजायला लागतात, त्यांचे जिथं जिथं जे पॉइंट आहेत जे जे जे- ते सुजायला लागतात. मग असे सुजण्यामुळे काय होतं, पेशंट फार परेशान होतं. त्याच्यासाठी नाही का उष्ण पदार्थ अं, हिवाळ्यामध्ये थोडेफार खायला पाहिजेत. आणि विशेष म्हणजे नाही का तुम्ही ह्याच्यासाठी नाही का किंवा अनुवंशिकता असल्यामुळे तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेऊन किंवा महानारायण तेलाने चोळून, अजून नाही का तुम्ही जे आपले वाळू आहे, वाळूने किंवा गरम पाण्याने सतत सतत शेकलं तर मग हा त्रास कमी होतो. आणि कपिंग थेरपी जर केली, कारण की त्याच्यामधून नाही का तुमचे जे वाताचं प्रमाण आहे ते फार प्रचंड प्रमाणात कमी होऊन जातं. यामुळे तुम्हाला एक वेळेस कपिंग जर केली तर तुम्हाला वर्ष वर्ष दोन दोन वर्ष अं, दुखण्याचं प्रमाण कमी होऊन जातं. त्याच्यामुळे नाही का तुम्ही एक वेळेस कपिंग थेरपीला किंवा मग तुम्हाला जिथं डॉक्टरांना दाखवायचं अशा डॉक्टरांना तुम्ही दाखवून घेऊ शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.